सर्वांना नमस्कार. आपला महाराष्ट्र या घटकावर आधारित प्रश्नमंजुषा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. प्रश्न एक, महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? एक उजनी, दोन इटियाडोह, तीन गंगापूर, चार गायकवाडी. बरोबर उत्तर आहे गंगापूर. प्रश्न दुसरा, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? एक कल्पना चावला, दोन रमेश चव्हाण, तीन सुरेंद्र चव्हाण, चार पी गोपीचंद. बरोबर उत्तर आहे सुरेंद्र चव्हाण. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याला लागून किती राज्यांच्या सीमा आहेत? एक, पाच, दोन, आठ, तीन, सात, चार, सहा. बरोबर उत्तर आहे सहा. प्रश्न चार, बॉम्बे हाय येथे कशाचे उत्पादन केले जाते? एक विद्युत, दोन तांबे, तीन दगडी कोळसा, चार खनिज तेल. बरोबर उत्तर आहे खनिज तेल. प्रश्न पाच, महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीस काय म्हणतात? एक मराठवाडा, दोन विदर्भ, तीन कोकण, चार खानदेश. बरोबर उत्तर आहे कोकण. प्रश्न सहा, गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? एक मुंबई, दोन अमरावती, तीन गोंदिया, चार सांगली. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न सात, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोणत्या दोन स्टेशनादरम्यान धावते? एक गोंदिया कोल्हापूर, दोन मुंबई कोल्हापूर, तीन मुंबई सोलापूर, चार मुंबई नागपूर. बरोबर उत्तर आहे गोंदिया कोल्हापूर. प्रश्न आठ, कृष्णा नदीचा उगम कोठे झाले? एक त्र्यंबकेश्वर, दोन महाबळेश्वर, तीन हिमालय, चार भीमाशंकर. बरोबर उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न नऊ, प्रतापगड हा इतिहास प्रसिद्ध किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? एक ठाणे, दोन सातारा, तीन गडचिरोली, चार अकोला.
बरोबर उत्तर आहे सातारा.
Pocket dot com.
प्रश्न दहा, नाशिक जिल्ह्यात खालीलपैकी कोणता डोंगर आहे? एक हरिश्चंद्र डोंगर, दोन महादेव डोंगर, तीन गाविलगड, चार सातमाळा डोंगर. बरोबर उत्तर आहे सातमाळा डोंगर. प्रश्न अकरा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक पाऊस पडतो? एक विदर्भ, दोन मराठवाडा, तीन कोकणपट्टी, चार खानदेश. बरोबर उत्तर आहे कोकणपट्टी.
Pocket dot com.
प्रश्न बारा, कृष्णा व कोयना संगमावर कोणते ठिकाण बसले आहे? एक माहुली, दोन कराड, तीन हरिपूर, चार नरसोबाची वाडी. बरोबर उत्तर आहे माहुली. प्रश्न तेरा, रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय होते? एक अलिबाग, दोन रत्नागिरी, तीन कुलाबा, चार जंजिरा. बरोबर उत्तर आहे कुलाबा.
Pocket dot com.
प्रश्न चौदा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जुने नाव काय होते? एक उस्मानाबाद, दोन अहमदनगर, तीन औरंगाबाद, चार अहिल्यानगर. बरोबर उत्तर आहे औरंगाबाद.
Dot com.